नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ते बघा, ट्रायपॉड असा खाली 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 चाललाय, बिघडलाय ट्रायपॉड, सॉरी. काय कट मारायचा. तर आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी उपाय घेऊन आले. त्याआधी काही स्माईल द्यायची राहिली असेल तर चट दिवशी ताईला एक स्माईल द्या. व्हिडिओ संपेपर्यंत ताई चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे. जेव्हा जेव्हा आठवेल त्या त्यावेळी माझ्याकडे बघा, मी हसत असते. त्याचे तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा गोडशी स्माईल मला कायमस्वरूपी हवी आहे. कारण मी एवढंच करू शकते तुमच्यासाठी, दुसरं काय करू शकते की तुमच्या चेहऱ्यावर दोन मिनिटं स्माईल आणण्यासारखं दुसरं कोणतंही पुण्य नाही. कधीही आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल असं वागू नका, तर त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येईल असंच कायम वागा. हीच कर्म आहेत आणि हीच आपल्याला शनीच्या काळामध्ये भोगावी लागतात. शनी ह्याचाच हिशोब ठेवत असतो. वाईट कर्म कोणतीही करण्यापेक्षा चांगली कर्म करा किंवा काही करू नका, शांततेने एकट्याचं जीवन जगा, तरी सुद्धा कधीही शनी महाराज आपल्या मागे लागत नाहीत. उलट्या साडेसातीमध्ये रंकाचा राजा बनवण्याचं काम हे न्यायाधीश शनी महाराजांकडे असतं. म्हणून चांगले कर्म करा. चला, आज बऱ्याच जणांच्या तक्रारी आहेत किंवा काय आहे, कुणाला नुसतं वाटतंय, कुणाला काय कुणाला काय, थर्ड पार्टी सिच्युएशन. बऱ्याच मैत्रिणींना मी तुम्हाला कायमस्वरूपी सांगते, आपले कान आणि आपले डोळे हे उघडे ठेवा आणि नंतर पती किंवा पत्नीवर संशय घ्या. दोन्ही दोघांनाही सांगते मी की तुम्हाला नुसतं वाटतं हे म्हणजे संशय नाही, हे म्हणजे तिसऱ्याशी रिलेशन असणं नाही. ज्यावेळी तुम्ही डोळ्यानं बघाल किंवा कानानं ऐकाल सगळ्या गोष्टी की ही व्यक्ती आपल्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, आपल्या दोघा पती पत्नीमध्ये ही तिसरी व्यक्ती आहे, हे स्त्री असो अगर पुरुष असो, दोघांनी जेव्हा डोळ्यानं बघाल त्यावेळी आपल्या आयुष्यात कोणतरी तिसरी व्यक्ती आहे हे ठरवा. पोकळ वाटतं, पोकळ भास, पोकळ संशय ह्याला कुठलंही औषध नाही. हे तुम्ही मराल तेव्हाच तुमच्या बरोबर जाईल, हे मी स्पष्ट शब्दामध्ये सांगते. तर ज्यांना माहीत आहे किंवा ज्यांना वाटतं कायमस्वरूपी पती पत्नीचं प्रेम आपलं कायम राहावं, भले तुम्ही प्रेमी युगल असाल तुमचंही प्रेम कायम राहावं असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी हा खास उपाय, दोन उपाय घेऊन आलेली आहे. उपाय पॉवरफुल आहेत. आपण आपल्याच नवऱ्यासाठी आणि आपण आपल्याच बायकोसाठी करा, दुसऱ्याच्या बायकोसाठी दुसऱ्याच्या नवऱ्यासाठी हे उपाय करू नका. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा सांगणार आहे तो म्हणजे पती पत्नी दोघांनाही करायचा आहे प्रेम प्राप्तीसाठी. काय तर powerful angel number. Angel number कुठं लिहायचा आहे तर हा आहे आपला शुक्र पर्वत. शुक्रच प्रेम देतो, शुक्रच पती देतो, शुक्रच पत्नी देतो, सुंदर पत्नी देतो, सुंदर पती देतो.
प्रेम देतो, आकर्षण देतो, जे पैसा, लक्झरी लाईफ सगळं काय देते ते शुक्राचार्यच आपल्याला देतात. त्यामुळं इथंच नंबर लिहिणं गरजेचं आहे. तर डाव्या हातावरच्या शुक्र पर्वतावर आपल्याला नंबर लिहायचा आहे चोपन्न पंचेचाळीस अकरा. ऐकला नंबर व्यवस्थित, चोपन्न पंचेचाळीस अकरा हा हिरव्या पेननं किंवा निळ्या पेननं नंबर लिहायचा आहे छोट्याशा अक्षरामध्ये. त्याला एक सर्कल करायचंय. लक्षात घ्या, सर्कल करताना पेन उठवू उचलू नका, एकाच ह्याच्यात गोल सर्कल करून टाका, म्हणजे नातं तुटणार नाही. तो सर्कलमध्येच तुम्ही दोघं जण कायमस्वरूपी राहाल, म्हणजे प्रेमाच्या सर्कलमध्ये कायमस्वरूपी राहाल. तर हा झाला पहिला उपाय. रोजच्या रोज नंबर लिहायचा, डाव्या हातावर शुक्र पर्वतावरच नंबर लिहायचा आहे. बाकी बॉडी पार्टवर कुठेही हा नंबर लिहिण्याची परवानगी नाही. निळ्या पेननं लिहा, नाहीतर हिरव्या पेननं लिहा. युनिव्हर्सचा कलर आहे हिरवा. दोघंही करू शकता, सगळेजण करू शकता ज्यांना ज्यांना प्रेमप्राप्तीची गरज आहे त्यांनी. त्याचप्रमाणे दुसरा उपाय हा की दोघांच्याही उशीखाली दालचिनीच्या स्टिक ठेवणे. कोणत्याही बुधवारी कोणत्याही बुधवारी दोन दालचिनीच्या स्टिक दोघांच्याही उशाखाली ठेवणे. जे आता पती पत्नी जवळ आहे ते हे, हे करू शकतात. तर दोन दालचिनीच्या स्टिक दोघांच्याही उशाखाली ठेवणे. दो जो कोणी उपाय करत असेल, पुरुष असेल अगर स्त्री असेल, दोघांनी एकमेकाच्या खाली ठेवणे. त्याच्यानंतर गुरुवारी सकाळी उठल्यावर त्या दोन्ही स्टिक मौलीनं, जी आपण हातात कलावा बांधतो, नाडा बांधतो, त्यांना त्या स्टिक चांगल्या गुंडाळाव्यात, त्याला गाठ मारू नये, नुसतं असं करून त्यात खोचून द्यावं. त्यानंतर तुम्ही त्याला हातात घेऊन आंघोळ वगैरे सगळं झाल्यावर गुंडाळून ठेवलं लगेच उठल्या उठल्या तरी चालेल, किंवा जर सेफ ठिकाणी असेल तर सगळ्यालाच आंघोळ झाल्यावर हात लावला तरी चालेल. तर त्या पिरियडमध्ये करू नका, सुतकामध्ये करू नका. दोन्ही स्टिक हातामध्ये घेऊन कुठंही बसू शकता, देवासमोर बसू शकता. आणि ओम क्लीम कृष्णाय नमः हा आकर्षणात पावरचा मंत्र आहे की पुढची व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होते किंवा दुनियेतला आकर्षण मंत्र आहे. त्यामुळं ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र जोवर ध्यान लागेल तोवर श्वास वर घेताना ओम क्लीम कृष्णाय नमः म्हणून मग श्वास सोडायचा, परत घ्यायचा. कारण त्यावेळी जेव्हा श्वास थांबवतो आपण त्यावेळी डोकं आपलं शांत असतं आणि फक्त तोच मंत्र आपल्या डोक्यामध्ये गुणगुणतो म्हण-, म्हटला जातो आणि मग ती रेमेडी पॉवरफुल ठरते. तर या प्रकारे तो मंत्र तुम्हाला जोवर ध्यान लागत असेल तोवर करा. तुम्हाला माळच आवडत असेल तर माळेवर एकशे आठ वेळा करा. त्यानंतर ती जे आहे ते कुठंही तुम्ही लपवून ठेवू शकता. बेडरूममध्ये ठेवा, घरात कुठंही ठेवा की त्याला रोज उठून तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. आणि त्यानंतर काय काय फरक पडतायत हे तुमच्या दोघांमध्ये हे बघा. त्यावेळी पॉझिटिव्ह विचार ठेवा, संशयाची वादळं डोक्यातनं काढून टाका. नुसता संशय घेऊन थर्ड पार्टी आपल्या जीवनात आहे म्हणून संसार उद्ध्वस्त करू नका, म्हणून तुमच्या भासापायी एखाद्याला त्रास देऊ नका. तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा, थर्ड पार्टी आयुष्यात आहे का हे व्यवस्थित बघा आणि त्यानंतर हा उपाय करा. एकमेकावर संशय घेणं यासारखं महापाप दुसरं कोणतंही नाहीये. जर आहेत, मला माहित आहे जगात अशा स्त्रिया पण आहेत, जगात असे पुरुष पण आहेत, पण त्याची खात्री जिथं देवानं तुमची गाठ मारली आहे त्याची व्यवस्थित खात्री करा आणि मग बोला. पुरुष असू दे नाही तर स्त्री असू दे, दोघांनी सुद्धा डायरेक्ट बोलू नका. कुणाशी दहा मिनिटं फोनवर बोललं तर लगे नवऱ्याचं माझ्या अफेअर आहे, तो सारखा फोनवर बोलत असतो, नाही. बायको फोनवर बोलत असती तिचा अफेअर आहे, नाही. बोलणं कुणाशी काही आता पाप नाही राहिलं, बिझनेस आहेत, काय आहेत, लाखो माणसांशी आपल्याला बोलावं लागतं. तर या दुनियेमध्ये हा संशय म्हणजे एक तुच्छ झालेला आहे की एक स्त्री आणि एक पुरुष जर बोलत असेल तर त्यांचं असंच आहे, हे धरणंच मोठं पाप झालेलं आहे. जर तुम्ही असं असाल तर तुम्ही ऑफिसला सुद्धा जाऊ शकणार नाही, कोणतं काम करू शकणार नाही. तुम्ही टीचर असा नाही तर बँकेत असा नाही तर पोलीस असा, अजून फौजीत असा, कुठेही जरी तुम्ही असला तर जेंट्स आणि लेडीज हे एकत्रच काम करतात. त्यामुळं घरात जे असतील त्यांनी नाहक संशय घेणं हा विषय पूर्णपणे टाळा. आणि ज्यांना ज्यांच्या जीवनात खरोखर थर्ड पार्टी आगमन झालं आहे त्यांनी हे उपाय करा. तर चला, एंजल नंबरही कळला, उपायही कळला, सगळ्यांचं चांगलं होऊ दे हाच सगळ्यांच्या मागं आशीर्वाद. ज्या भगिन माझ्या बहिणी आणि जे दाजी दादा लोक या गोष्टींमध्ये अडकले असतील त्यांची लवकरात लवकर या सगळ्यातनं सुटका व्हावी हाच आशीर्वाद तुम्हाला देऊन आजचा हा व्हिडिओ इथंच संपवते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. पण त्याआधी वरती दिलेल्या नंबरवरती काय काय ऑफर आहेत हे विचारायला विसरू नका. प्रत्येकानं या आणि विचारा काय ऑफर आहे, तुम्हाला काय ऑफरमध्ये पाहिजे आहे हेही तुम्ही मला सांगू शकता. आपल्याकडे असेल तर मी लगेच तुम्हाला देऊन टाकेल ऑफरमध्ये, नसेल तर थोडं थांबा सांगेल. काय असेल ती चर्चा माझ्याशी व्हॉट्सअपवर करा. व्हॉट्सअपवर लवकर लवकर उत्तरं मिळणार नाहीत. हाय करून जेवढे जास्तीत जास्त नंबर वर येतात त्याला लगेच उत्तर मिळणार. तर चला परत भेटूया. Tata, bye bye.